Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता: बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, ST स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 10,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यात मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलांना कोयत्याचा धाक दाखवून लुटल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. नेवरी रस्त्यासह मायणी रस्त्यावर महिलांच्या गळ्यातील सोने लुटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हा खळबळजनक प्रकार घडल्याने परिसर हादरून गेलाय. दुचाकीवर तोंड बांधून महिलांना लुटणाऱ्या टोळीने मायणीकडे पलायन केलंय. विट्यात मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलांना कोयत्याचा धाक दाखवून लुटल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रिटायर्ड पोलीस असणाऱ्या विवेक शिंदे यांच्या पत्नी उषा शिंदे या आज सोमवारी 14 जुलै रोजी सकाळी मॉर्निंग वॉकला निघाल्या होत्या. त्यानुसार सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास नेवरी नाक्यापासून पुढे असणाऱ्या टकले यांच्या घरासमोर उषा शिंदे या आल्या असता तोंड बांधून दुचाकीवरून आलेल्या तिघांनी शिंदे यांना कोयत्याचा धाक दाखवून गळ्यातील अंदाजे 1.25 तोळ्याचे मिनीगंटन हिसडा मारून पळवून नेले. या प्रकारानंतर सदर चोरट्यांनी नेवरी रस्त्यावरून आदर्श कॉलेजच्या पाठीमागून मायणी रस्त्याकडे पलायन केले. यानंतर मायणी रस्त्याकडील लकडे यांच्या गॅस पंपाजवळून जाणाऱ्या राजश्री प्रशांत परीट आणि त्यांची मुलगी श्रावणी प्रशांत परीट यांना या टोळीने कोयत्याचा धाक दाखवला. यावेळी आरडाओरडा झाल्यानंतर राजश्री परीट यांना शेजारील गटारीत ढकलून त्यांची मुलगी श्रावणीच्या गळ्यातील सुमारे 7 ग्रॅम सोन्याची चेन अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. केवळ 10 मिनिटात नेवरी रस्त्यासह मायणी रस्त्यावर हा खळबळजनक प्रकार समोर आल्याने परिसर हादरून गेला आहे. स्प्लेंडर या दुचाकीवरून तोंड बांधून आलेली आणि महिलांना लुटणारी टोळी संपूर्ण प्रकारानंतर मायणीच्या दिशेने पळून गेली आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर या घटनेचे काही CCTV footage देखील समोर आल्याची माहिती सांगण्यात येत आहे. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.